दिगंबरा बाधता
दिगंबराय अवधूताय
दिगंबरा बाधता अवधूताई
दिगंबराय बाधता अवधूताय
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिरन्धवातीतं गगनसदृशेनं तत्त्वमसि एकं नित्यमलं चलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं चिदं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म ध्यानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादि च गुरुपरंतरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
ब्रह्मानंदम ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं निराभासं बोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमलं गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये गुरुनादे नादे च गुरुपरं दैवतं गुरुपरमन्त्रं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय. श्री गणेशाय नमः. गुरु म्हणे शिष्याशी आशे गुरुराया त्याशी सांगती विस्तारेशे राजा मानसी आनंदी.
जे विस्तारपूर्वक दत्ता गुरु महाराज सांगू लागले शिष्याला, जे आरळकाला सांगितलं गुरु दत्त महाराजानं तेच सर्व काही कथाभाग आपल्या गुरु शिष्याला सांगू लागली. आणि त्यानं काय शिष्याचं अंतःकरण संतोष झालं म्हणले.
मदालसी चाले के इष्ट होऊन आरळक म्हणे चिंती ज्ञानार्क उदित केला शिया.
<clears throat> मदलसेचा जो लेख नाव त्याचा आरळक राजा, त्याला ज्ञानाचा अर्क बनवला म्हणले गुरु महाराजांना ज्ञान देऊन सनी. अशा प्रकारानं त्याच्या ज्ञानाचा जो बोध कथा त्याला खरं तर होता आरळक प्रपंचामध्ये, परंतु जेव्हा गुरु महाराजाला दत्तात्रय प्रभूला शरण आला तर तो सगळं त्याचा भाव जाऊन तो ज्ञानाचा अर्क झाला. <clears throat>
माझा हात धरून या भवाब्दीतून मला वर काढून आनंदी आग आनंदी घडून ठेविला.
मग या भवातून काढल्या म्हणले देवा, या भवातून वर काढून मला सर्व काही दुःखातून वर काढून आनंदात ठेवल्या म्हणले.
एकदा वंदन करीता प्रसन्न होऊन दिले ज्ञान दौडून दुःख माझी.
एकच बार मी नमस्कार केलो देवाला. तुम्हाला आरळकानं काय केलं देवाला? एकच नमस्कार केला. एकाच नमस्कारानं देवा मला हर्षित होऊन आलिंगन देऊन माझं दुःख नाहीसं केल्यात प्रभू म्हणले.
हीच वंदन भक्ती ही उत्तम युक्ती जी दे मला मुक्ती करिता पूर्णती तात्काळ.
आणि हेच माझी वंदन भुक्ती, आणि ज्या वंदन भक्तीने मला मुक्ती मिळाली तात्काळ, आता हेच मला दे देवा म्हणले वंदन भक्ती.
देवगुरु वेदांते सेवावा यावर्जित विवर्जित अन्यथा कर्तज्ञत्व महत्व महंताचे हे युक्ती.
माझा या ठिकाणी कसं आहे, <clears throat> तर आळक म्हणाले देवाला की बाबा जसं काय म्हणले आता दे
देव वेदांत सेवा वा या व विवर्जित, या वर्जित म्हणजे जिवंत असेपर्यंत.
दे हां जिवंत असेपर्यंत वर्जित म्हणजे कराय करायचं नाही म्हणजे काय,
हा या व जीवित, या व जीवित हां हां अन्यथा हां अन्यथा करता न
मग आपलं जीवन आहे तोपर्यंत. हां असा एकच वर दे म्हणते, वरदे दे वरदे म्हणले, तुझे जीव माझं जीवन आहे तोपर्यंत तुझी सेवा करण्याचंच मला वर दे म्हणले देवा. हा, हे जीवित आहे तो.
आजीवित त्रये सेवा वेदांतो श्लोक हे मनी आणून मग भवद्रुत भवद्रूप मानून सर्वा करीन वंदन मग कर्तज्ञ कोण म्हणेची.
हम्म. मग करता ना कोण म्हणेल बाबा आपल्या कामापुरतं आपण काही कोणाचा उपभोग घेतला, आपलं युगीन सरलं, भक्ती सरली, सोडून दिलं, कर्तज्ञपणा येते त्याला. परंतु जीव हा आहे तोपर्यंत या देहामध्ये तोपर्यंत देवा हे वंदन भक्ती आणि तुझे दास्यत्व तुझी सेवा हेच मला दे, आणि हेच जर मी केलं आणि हेच मला घडलं तर कर्तज्ञ कोण काला म्हणेल म्हणले देवा.
घट हे सत्य आहे म्हणून बोले वेदवचन, हे जग ईश्वराहून नसे भिन्न निचे.
माझा ह्या घट आहे सत्य, हे जग काय ईश्वराभिन्न आहे काय, की जसं आकाशामध्ये सूर्य चंद्र आहे आणि त्याचं प्रतिबिंब घटाघटामध्ये पड पडते. मग आता घट आकाश आणि त्याला मठ आकाश म्हणतात. तर जे आहे ते घटामध्ये आहे आणि जे वरी आहे ते तसं परमेश्वर आहे ते प्रतिबिंब सर्वच आहे. ते जसं त्या घटामध्ये प्रतिबिंब पडते मट मडक्यामध्ये, त्याच न्यायानं जे काय चराचर जग आहे ते तुझंच रूप आहे देवा म्हणे.
ईश्वर तोचे गुरुवर अविद्या गुरा गुकारे तनाशक रुकार म्हणून ईश्वर गुरुची.
मग आता ईश्वर तेच गुरु, गुरु तेच ईश्वर म्हणले. आणि आकार उकार मकार सगळं मिळून ओंकार होते. या तिन्ही मातृकाचा आकार काय पाहिलं तर ते ईश्वर म्हणजे गुरुच रूप आहे देवा म्हणले.
गुमविद्यारुण दिती गुरु गुरुईश्वर यमस गणेश
संस्कृत श्लोक आहे.
हा गणेश अग्नी विष्णुयुक्त हा मंत्र आग मुक्त तोची गुरु व्यक्त करी मुक्त भवबंदा.
आता या आगीतून गणेश देव मुक्त करो असा एक मंत्र आहे ते जपण्याचा. म्हणजे ते आपण जर एखाद्या वेळेस अपघातानं अग्नीमध्ये जरी झालो आणि आपला आता तात्काळ मृत्यू जरी व्हायचा असला तर मंत्रानं मुक्त होते. मग तसं म्हणले हा गुरुमंत्र आहे की या संसार अग्नीतून मुक्त करण्यासाठी म्हणले.
हाचे माझा मंत्रे याने झालो पवित्र, आता हे परत्र नाही अभिलाष अनुमात्रिय.
आता इतर या हे लोक असो की परलोक असो, आता आता अनुमात्र काय अभिमान नाही किंचित आणि कोणताच भेदभाव माझ्या अंगी नाही देवा म्हणले. हे आणि परत्र माझं दोन्ही साधलं प्रभू म्हणले.
जरी या देहाचे चर्म काढून त्याचे जुते पायी गुरुचे घालिताही ऋण फिटिया.
माझ्या देहाचे काताडे काढून त्याचा जरी जोडा बनविला आणि जोडा बनवून प्रभू तुमच्या पायामध्ये जरी मी घातलो तरी तुमचं मला ऋण फिटणार नाही देवा म्हणले.
दया करा गुरुवरा मी तुमच्या उपकारा उत्तीर्ण नोहे उदारा प्रत्युपकार नेमिया.
आता माझ्यावर दया करा आणि म्या तुमच्या उपकाराला प्र हे करू शकत नाही, उत्तीर्ण होऊ शकत नाही, त्या उपकारातून मी उत्तीर्ण कदाच होऊ शकत नाही देवा म्हणले. आता माझ्यावर कृपा करा
उपकार हा सद्गुरु माझे अंगी जिरो हे चित्त तू मा समरो न विसरो पाती.
आणि तुमचा उपकार आहे ते माझ्या अंगामध्ये जिरून जावो आणि तुमचं स्मरण माझ्या चित्तामध्ये अखंड राहो, मी कदा न विसरो आणि हा उपकार सुद्धा मी तुमचा कदा न विसरो. मी तर उतराय तर होऊ शकत नाही, पण हाच उपकार माझ्या रोमारोमामध्ये तुमचा जवळ शरीरामध्ये आत्म्यामध्ये जिरून जावो की तेने करून मी तुमचा अक्षय ऋणी राहील देवा म्हणले.
म्हणून घाले लोटांगण पुन्हा पुन्हा वंदून म्हणे झालो पावन मी वंदन मात्रेची.
वंदन मात्रेच पावन झालो देवा म्हणले. एक नमस्कार केलो आणि माझे सर्व त्रिताप तुम्ही हरलात म्हणून पुन्हा पुन्हा आरळक राजा देवाला पुन्हा पुन्हा लोटांगण घालू लागला.
धन्य माझे माता जिचा लेख पाहता भेटलो गुरुनाथाला ना माता कृपा हस्ते.
धन्य धन्य माझी माता म्हणले, तिच्या कृपे करून मला सद्गुरूची भेट झाली आणि सद्गुरूला मी भेटलो देवा म्हणले.
धन्य माझा बंधू केवळ दया सिंधू जो निरूपम साधू जो हित साधुनी दे माझी.
आणि धन्य माझे बंधू म्हणले, खरं खरंच ते उपकार केला म्हणले त्यानं. ते जर राजावर ल लढाईला च चढाई करून आले नसते तर मला तुमची भेट झाली नसती म्हणले. त्यानं जे केलं ते माझ्यावर उपकारच केला म्हणले, धन्य त्याचा उपकार असं त्यावेळेस म्हणू लागले. ज्ञान झाल्यावर जीवाचा क्लेश नाहीसा होतो आणि क्लेश नाही झाल्यावर मनुष्याला वैरू वैरी बी मित्रासारखा प्रिय वाटते, एवढा ज्ञानाचा फरक आहे.
धन्य ज्याची दृष्टी करी कृपा वृष्टी खंडित आहे सृष्टी न पुष्टी कर दुजाशी.
मग आता एवढी सृष्टी जरी पाहिली शोधून तरी दुसरा कोणी नाही म्हणजे तुझ्या सोनी, धन्य धन्य म्हणजे देवा तुझ्या कृपादृष्टीने मी पावन झालो असं स्वतःला तो राजा आपल्या देवा क करते करते मानू लागला देवाचे उपकार.
धन्य वाचले ज्याचे स्वानिष्ट सोडून मोहे वनातून येऊन हित करी महेश्वर सा.
हा जसं की म्हणले आता वनातून येऊन जसं महेश्वरानं जसं एखाद्या जीवाला वाचवावं त्याप्रमाणे देवा म्हणले मया ह्या अज्ञानरूपी तम अंधकार अरण्यामध्ये होतो दुःखामध्ये, परंतु मला सहाय्य केलात आणि माझं दुःख नाहीसं केलात, म्हणून असं देवाचे उपकार वाढू लागला.
धन्य काशी राजा ज्याने सोडून स्नेहा करुणी राज्य विरहा काय महाकार्य करविले.
आता जसं की आता दुसऱ्या कथेचं या ठिकाणी उदाहरण देऊन बोलू लागले. धन्य धन्य ते काशी राजा म्हणले की सर्व त्याचा मोह सोडून ज्यानं आपला प्रभू सखा केला म्हणले. हम्म
जे कोस लुटिले ते सैन्य नष्ट झाले, जे स्वयं उलटले ते हे सर्व झाले हित माझी.
जसं की जे काय धन लुटलं तेच भ्रष्ट झाले म्हणले, तेच कुष्ठ जळून भस्म झाले आणि माझं मात्र हित झालं म्हणले. माझं नुकसान व्हावं की नाही, आता धन गेल्यावर नुकसान नाही झालं म्हणले, माझा अगणित फायदा झाला म्हणले.
होता हा विनाशे आठवला मात्र उपदेश, तेने भेटला परेश जेने निराश केले मजे.
आणि या प्रपंचाचा नाश झाला, राजाधिकाचा नाश झाला, सिंहासना आधी सोडावं लागलं, सर्व काय धनकोशाचा नाश झाला, विनाश झाला, म्हणून प्रभू हा विनाश मला भेटला म्हणले. त्याचा जर नाश झाला नसला तर प्रभू भेटत नाही. म्हणून ज्यावेळेस माणसाला वैराग्य होते तेव्हा प्रपंचाचा नाश होते, तरच वैराग्य होते, नाही तर होत नाही. मग ज्यावेळा वैराग्य होते त्यावेळा अविनाश प्रभू भेटते. प्रपंचाचा होय नाश तेव्हा भेटे अविनाश, वैराग्य आपण प्राप्त होते. म्हणून तसं आढळक म्हणतात की देवा या सर्वाचा नाश झाला म्हणून हे अलभ्य लाभ मला घडला, तुमची मला भेट झाली म्हणले.
सर्व समृद्धीचे प्राप्ते ईश्वराची अवकृपाती, धनाधिकाची आपत्ती ईश्वर कृपाती जाणावी.
धनाधिकाची सर्व कसं आहे, ईश्वराची अवकृपा काय होय, तर हे धन धीर्य देऊन आपल्याला मस्त ठेवलं हे एक कृपा वाटते आपल्याला, परंतु या अवकृपाच आहे म्हणले. परंतु देवाची दुसरी कृपा आहे देवाच्या जवळ आणण्याची भक्ताला. या सर्व धनाचा नाश झाला तर तेच भक्त देवाच्या जवळ येते आणि देवाशी आपलं सखेत्व करते, त्याचे नामस्मरण भक्ती करते, तर हे बी देवाची कृपाच आहे म्हणले.
कनक हाते मिळता नराये उन्मतता, डोळा होई वरता नवल सर्वता हे नोही.
मग आता हे कृपा देवाची झाली तर हे उन्मता राहत नाही. जर एखाद्याच्या हाताला धन लागलं, सोनं वानं लागलं, तर मग ते कंजूस करपण भिकारी दलिद्री कसा राहील, राहते का? त्याचं दलिद्रपण नाहीच होऊन जाते त्याला सोनं जर हाताला मिळालं, धन मिळाल्यानं. तसं देवा म्हणले तुझं हे ज्ञान धन मला प्राप्त झालं आणि माझी जे अज्ञान कृपणता होती ते नाहीशी झाली म्हणले.
कनक नाम धतुर्यासे मिळाले सेविता त्यासे, उन्मत्तता एक क्षणेशे सर्वासी ठावे असे.
आणि प्रपंचामध्ये धन मिळाले आणि त्याला उन्मत्ता येते.
धुत्रे असे धुत्रे असे म्हणजे
कनक हे धतुऱ्यालाच म्हणतात, म्हणजे धतुरा पिल्यानं त्याला काय होते तर ते भ्रमिष्ठ होऊन जाते, त्याला एक प्रकारची निशा येते त्याला. तसं धनाची बी निशा येते माणसाला. मग ते धनामध्ये धुंद होऊन जाते, आनंद होऊन जाते. आणि धनाच्या निशेपायी तो काय करतो तर तो विलास भोगामध्ये एका प्र एका मद मध्ये धुंद हातीसारखा तो हे होऊन जातो. मग त्याच्यामुळं ते परमेश्वरा माझ्यावर तुम्ही कृपाच केल्या म्हणजे.
मिळता समृद्धी वितये मी झालो उन्मत, विषय डुबले चित्त सहमत ओन ओळखी ओळखवी.
आणि मग आता हे सर
संत म्हणत संत म्हणत न ओळख.
ओळखे म्हणजे आता मला या धन राज्य हाताला आलं, माया राजाचा सर्व धनकोश माझ्या हाती आला, त्यानं मी सर्व उन्मत झालो. संत संत साधू म्हणत याला ओळखीनाशी झालो आणि त्या विश्वासक्त होऊन विश्वामध्ये धुंद झालो देवा. आणि झालो होतो, पण तुमच्या कृपे आशीर्वाद झाली म्हणून बरं झालं. पण राजा पहिले काय होता तर सर्व विश्वामध्ये आपल्या ऐश्वर्यामध्ये धुंद होता तो राजा. त्या देवाला हे सर्व काय आपलं प्रायचित्तानं जे यावेळेस आता त्याला पश्चाताप झाला ते बोलू लागला.
सखा बंधू असून ज्याला मानिती मुनी, तो स्वयं वनातून येऊनी भाग मागता.
बघा म्हणले आता गंमत कशी झाली. सख्खे भाऊ होते, त्याला लोक मुनी म्हणून म्हणत होते, ऋषी मुनी म्हणून म्हणत होते त्या भावाला. परत ते वनातून तपस्या सोडून माझा भाग मागाय आले, म्हणले आमचा आमचा राजाचा भाग दे, नसेल तर आमच्याशी युद्ध कर. मग हे योगायोग घडला आणि या सर्व धनाचा अविनाश झाला, म्हणून अविनाश पदा वस्तूची मला प्राप्ती झाली, असं ते राजा म्हणू लागले.
म्या मूर्खपणेसे धिकारीला तयासी, राजाची चाड त्यासे काय होती बरी.
आणि मग म्या काय केलो, माझ्या मुनी जे ऋषी मुनी जे तपस्वी होते माझे भाऊ, ते मला राजे मागे आल्यावर मी त्या राज न देता त्याला धिकारून लावलो. म्हणले त्याला तरी काय राजाची गरज होती काय म्हणले माझ्या भावाला, काही गरज नव्हती म्हणले. पण म्या मूर्खपणानं त्याला धिकारून लावलो. त्यानं तर खरं तर मला या सन्मार्गावर आणण्यासाठी त्याने सर्व काही रचलेलं कार्य होतं, पण एक मी मूर्खतेनं त्याला धिकारलो देवा म्हणले.
तो दयाळू पूर्ण नेत्री दारिद्र्यांजन अंजन भरून हे नयन उघडवी पूर्ण प्रकाशी.
माझे भाऊ दयाळू आहेत म्हणले, दयाळू आहेत, कृपाळू आहेत, आणि माझा हे भरमाचा आणि माझ्या राजसुखाचा जो मला काही मद चढला होता आणि मग मी भरमिष्ठ झालो होतो आणि मला काही दिसना गेलं, माझ्यावर एक अहंकाराचा पडदा आला होता, पण त्याने मला हे दयाळूपणानं कृपेचं अंजन लावलं आणि मला रस्ता म्हणले हे परमार्थाचा रस्ता दाखवून दिला, हे त्यांचे माझे उपकारच झाला म्हणले.
धन्य हे गुरुचरण अज्ञान तम हरण, जाना होता शरण जन्म मरण संपदे.
धन्य धन्य हे गुरुचे चरण म्हणले, ज्या चरणाच्या प्रभावे करून हे अज्ञान तमांधकार नाहीसा होऊन जाते, त्या चरणाशी ते चरण मला प्राप्त झाले. आता मला राज नको, वैभव नको, धनकोश काही नको, आणि देवा तुझ्या या जन्म माझ्या या देहामध्ये जीव आहे तोपर्यंत तुमची सेवा घडावी हाच मला दे, असं आरळक म्हणू लागले.
जे समदमाहरी वैराग्या निवारी, त्या ग्रहस्था टाकुनी दुरे वनांतरी आता जावी.
माझा त्या ठिकाणी कसं जे इंद्रियाचं दमन करणारे हात, मनाआधी सर्व काय इंद्रिय तसे इंद्रिय दमून जरून आपल्या स्वाधीन करून, शमदम म्हणजे त्याला म्हणतात, आणि ते हरण करून सर्व संसाराचा त्याग करून वनात जातात टाकून. कशासाठी जातात तर तुझ्या चरणाच्या प्राप्तीसाठी जातात म्हणले. एवढे कष्ट सोसून वैराग्य धारण करून ते वनामध्ये जातात शमदमादी साधन करून, तवा तुझे कुठं प्राप्ती होते ते मला अनायाशी प्राप्त झाले देवा म्हणले.
असे बोलते स्मृती ही न ठेविता स्मृती, भगवंताची विस्मृती होईल मती ब्रह्मशानी.
माझा असे वेदश्रुती म्हणतात म्हणले की बा शमदमादी साधन करावं, संसाराचा त्याग करावा, वनामध्ये जावावं, मग यानं काय होईल तर मन भरमित होईल, राहिलं तर स्थिर राहील, नाही तर राहणार बी नाही. परंतु अक्षय देवाचा प्रेम आणि या भक्ती आणि परमेश्वराची कृपा झाल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. परंतु जे ऋषीमुनी जे कष्ट खातात तुझ्या प्राप्तीसाठी, ते तू मला वस्तू अनायाशी प्राप्त झाली. माझ्या कृपाची, प्रभूची, माझ्या बंधूची हे कृपाच आहे म्हणले माझ्यावर.
असा राजाचा निचे कोणी श्री दत्तात्रय, म्हणे आळका तू जाये बंधूचे पाय धराया.
मग असा राजाचा निश्चय पाहिल्याच्या नंतर मग दत्तात्रय महाराजांना आरळकाला आज्ञा दिली. आता म्हणजे तुझ्या तू खऱ्या अर्थानं जर तुला ज्ञान प्राप्त झाले आणि जे भावाने तुझ्यावर तुझा द्वेष न करता तुझ्यावर उपकारच केला असं जर तुला वाटत असेल तर तू जाय म्हणले आता शरण भावाचे पाय धराय जाय म्हणले बंधूचे.
त्याचे हे खटपटे तुला मिळाली वाटे, तरी आता तू नीट तया भेट जाऊन ये.
आणि त्याच्या खटपटीमुळेच हे तुला वाट मिळाली म्हणले, नीट रस्ता तुला मिळाला म्हणले, म्हणून आता तू जाऊन त्याला भेट म्हणले आपल्या बंधूला, असं महाराजांना सांगितलं.
तू करते करते आससे अभिमान न शिवशी, पुढे तुला आवडे जसे ठेवी तशी स्थिती तू.
आणि तू कृते करते होशील म्हणले, अभिमान मात्र ठेवू नको म्हणले. आता गर्व अभिमान अहंकार बाळगू नको, ठेवू नको, आणि तू विनम्र भावाने विनम्रतेने भावाला शरण जा, मग तुला पुढे तिथून पुढे जसं वागायचं आहे तसं तू वाग म्हणले.
आत्मा असे असंग इंद्र जाळसे हे जग, निर्णय होता मग वासना अंतरंगन उठेल.
आत्मा तर पाहायला गेलं तर पहिला मुदलातच निसंग आहे म्हणजे त्याला कोणाचा संग नाही. पण इंद्रिय जाळ आहे मोठं हे भारी, त्या इंद्रिय महा इंद्रिय जा माया मृगजळ इंद्रिय जाळामध्ये हा आत्मा फसलेला आहे आणि त्याच्यानुसार याला कर्म भोगावं लागते. एरी पाहायला गेलं तर आत्मा निसंगच आहे बाप्पा म्हणले.
वेद प्रमाणाने झाले ज्ञान त्याचे पुन्हा विनाशन करी असे प्रमाण नसे भुव भुवन धुंडिता.
मग आता वेदाच्या प्रमाणानं वेदाचा अभ्यास करून शास्त्राचा अभ्यास करून हे ज्ञान झालं. झाल्याच्या नंतर या सर्व गोष्टीच्या आपल्याला कळाल्या. कामुळं कशानं कळाल्या? संत संघामध्ये आल्यानं किंवा आपण आपण वेदाचा अभ्यास केला, शास्त्राचा अभ्यास केला, त्यानं ह्या गोष्टी कळाल्या. मग हे शास्त्र धुंडाळून शोधून मग परमेश्वर प्राप्ती होते, ईश्वराची प्राप्ती होते. हे ज्ञानाने वाट आपल्याला सापडते म्हणजे.
तेव्हा आता तू राया वाटे तिकडे जा सकया न पावसी भया म्हणून आलिंगिती ते.
म्हणून राजा हे माझ्या सखया परमसखया, आता तुला जिकडे जा वाटेल तिकडे जा, तुला आता भेव नाही. का नाही तर तुला सर्व वेदाचं, शास्त्राचं, पुराणाचं सर्व काही ज्ञान झालेलं आहे. ज्ञान झालं असल्यामुळं तुला कुठं आता फसगत तुझी होणार नाही. तुझे इंद्रिय आधी कुठं मन चंचलता तुला लाभणार नाही. का तर माझी कृपा झाली आणि तुला माझ्या मुख स्ववाणीतून तुला हे ज्ञान प्राप्त झालं, म्हणून तुला आता भय नाही म्हणले.
गुरुने देता आलिंगन अंगी रोमांच उठून प्रेमे गळा दाटून आले नयन भरून.
मग देवानं आलिंगन दिलं शिष्याला आणि गुरुनं आलिंगन दिल्याच्या नंतर त्याचं प्रेमानं हृदय भरून आलं आणि त्याच्या डो डोळे दाटून आले आणि डोळ्यावाट अश्रू भर धारा वाहू लागल्या, प्रेम अश्रू.
दे बाण अर्पून राजा निश्चय होऊन बायाभ्यंतर भान दे सोडून तत्क्षणी.
मग गुरुनं आलिंगन दिल्यावर आपण राजा देहभान विसरून गेला. बाह्य द्या बाह्य सर्व काही विसरून गेला. मी राजा हो, आरळ कावे गुरु आहेत, मला भेटले ते ह्या कशाच प्रकारचं त्याला ध्यान नाही. एक प्रकारची त्याची अशी अवस्था झाली की ते सर्व काही विस्मरण होऊन समाधान पावला.
समाधी लागली. ज्या सुखा नाही मिते योग्यान ठावी जी स्थिती प्रेमळ भक्ताची स्थिती ती गती अनिवार्यची.
आता ते योग्याला सुद्धा ठाऊक नाही. जे योगी जन जाणतात ते स्थिती अशी त्याला गती नाही, त्याला सांग ठाव नाही, त्याला सांगता येत नाही. अनुभवाला येईल तेव्हाच ते कळते त्याचं कशी लाग कशी समाधानी आहे आणि काय समाधी लागली हे सांगता येत नाही. म्हणजे
कोटे जन्माचे सुकृते जेव्हा मूर्तिमंत दैवे उदया येत तेव्हा भक्त होईल.
कोटी कोटी जन्माचं पुण्य पाहिजे, एका दोन जन्माचं नाही. कोटी कोटी जन्माचं पुण्य उदयाला आलं तर ते भक्त ते भक्त होते म्हणले आणि ते देवाची ईश्वराची प्राप्ती होते म्हणले. त्याला एवढा योग घडायला कोटी जन्माचं पुण्य पाहिजे बापा म्हणले.
भक्तीचे प्रकारे जगती जगी आसती चार त्यात ज्ञानोत्तर भक्ती थोर जाणावी.
जगामध्ये भक्तीचे चार प्रकार आहेत.
<clears throat> पण त्याच्यामध्ये ज्ञान भक्ती हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे म्हणजे ज्ञान आहे ते ज्ञान भक्ती आहे. ज्ञानाने भक्ती, ज्ञानाने ज्ञान होऊन जाणून जे भक्ती करतो ते सर्वश्रेष्ठ आहे. मग तशा भक्तीचे प्रकार चार आहेत. कोणी कामिक भक्ती करतात आपल्या संसारिक इच्छा वासना पूर्ण होण्यासाठी, कोणी आपल्याला पद अचूक मिळावं म्हणून प्राप्त होतात, कोणी सुख स्वर्ग प्राप्त व्हावं म्हणून, कोणी यज्ञ अधिक क्रिया करतात. असे भक्तीचे प्रकार आहेत, उत्तम मध्यम कनिष्ठ असे चार. पर एक हे जे ज्ञान सर्वांमध्ये श्रेष्ठ भक्ती आहे ते ज्ञानाची सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे. म्हणजे
सायुजे मुक्तीचे वार्ता ती दुरासो आता निशिम भक्ता भक्तीची कथा जे ते सर्वता न घडी.
आता सायुज्य ते मुक्तीची वार्ता दूर राहिले म्हणजे निशिम भक्तीची कथा जे आता जे घड तेच मला घडो, तिचाच मला लाभ हो म्हणजे.
जो हा ज्ञानी भक्ते भगवंती नित्य मुक्त तोची परममुक्त प्रेमरसात सक्त सर्वता.
जर जे एखादे अज्ञानी भक्त आहे त्याला त्याला अभ्यास येत नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही शास्त्र पुराण, परंतु परमेश्वराच्या ठिकाणी जर त्याचा दृढभाव आहे, परमेश्वरावर जर त्याचा खरा प्रेम आहे तर तो सर्व काळ नित्यमुक्त आहे म्हणे.
त्या भक्ती रसाचा स्वादे तोची जाणे विषेद त्याचा परमानंद तोची स्वच्छंद अनुभवी.
आणि अखंड देवाचं नाम चिंतन करून परमेश्वराचं नाम एक क्षण सुद्धा विसंबत नाही असा परमेश्वराशी सख्यत्व आहे ज्याचं, तर म्हणले त्याची भक्ती नित्यमुक्त आहे आणि तो सदा मुक्त आहे म्हणले.
हा अखंडानंद जाणून येणे मुकुंदा जरी तो सचिदानंद स्वच्छंद असे जरिया.
आणि हा अखंड आनंद आहे म्हणले, या आनंदाला खंड नाही म्हणले. हो सच्चिदानंद आहे, अखंड आनंद आहे. आणि हे जाणू शके मुकुंद म्हणजे या भक्तीचं कंद आणि हे आनंद परमात्मा विष्णू परमात्मा जाणतात म्हणजे काय भक्तीचा आनंद आहे ते त्याला त्याचा अनुभव आहे, म्हणून हे अखंड आनंद आहे म्हणले.
तरे धरे अवतारे करी अभिमान दुर भक्तापाशी सादर वागे निरंतर भवावलुब्धु.
मग याला आनंद आहे त्या देवाला मुकुंदाला म्हणले विष्णूला, म्हणूनच ते भक्तासाठी अवतार धरतात. अहंकार दूर करून जे काही विठ्ठलानं जनी संग होया गायल्या, एकनाथाच्या घरी पाणी भरलं, परमेश्वर हा भक्ता घरी दासत्व करतो म्हणले. कशासाठी? तर भक्ता
देवान पडे चैन म्हणून लाज सोडून राधीन भक्तापाशी.
प्रेमळ भक्त असल तर देवाला चैन पडणार त्याच्या. त्याप्रमाणे जर भक्ताचा अंतःकरण हृदय देवाविषयी असल तोही खरोखर त्याला चैन पडत नाही.